नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना सोलापूरच्या शहराध्यक्षपदी स्मार्ट सोलापूरकर डिजिटल मीडियाचे संपादक परशुराम कोकणे यांची तर सरचिटणीसपदी लोकप्रधान चॅनलचे प्रतिनिधी अकबर बागवान यांची निवड करण्यात आली. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक राजा माने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहराध्यक्ष प्रशांत कटारे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत सोलापूर शहराचे नवीन पदाधिकारी निवडण्यात आले. यावेळी राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, जिल्हाध्यक्ष प्रवीण नागणे, पंढरपूर शहराध्यक्ष सचिन कुलकर्णी, राज्य कार्यकारिणी सदस्य पद्माकर कुलकर्णी, डॉक्टर रवींद्र चिंचोळकर, जनक्रांती न्यूज चॅनलचे प्रमुख संजय पवार उपस्थित होते. कार्याध्यक्षपदी मेट्रो सोलापूरचे संपादक विकास कस्तुरे, सचिवपदी सोलापूर डीएनएचे इम्रान सगरी, खजिनदारपदी वृत्तदर्पणचे सचिन जाधव, उपाध्यक्षपदी सत्यदर्शन चॅनलचे संपादक रवींद्र जोगीपेटकर आणि प्राईम महाराष्ट्र चॅनलचे संपादक शहानवाज शेख, प्रसिद्धी प्रमुखपदी जनक्रांती न्यूज चॅनलचे प्रतिनिधी शिवाजी सावंत यांची निवड करण्यात आली. पदाधिकारी निवडीनंतर कोकणातील सावंतवाडी येथे होणाऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाबाबत चर्चा करण्यात आली. डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या सर्व संपादक पत्रकारांना एकत्रित करून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. डिजिटल मीडियामध्ये उत्तम काम करणाऱ्यांना प्रोत्साहन दिलं जात आहे. शासन दरबारी अडचणी मांडून त्या सोडवण्यातही यश येत आहे. लवकरच सावंतवाडी या ठिकाणी डिजिटल मीडिया संपादक पत्रकारांचं अधिवेशन होणार आहे, असं डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी सांगितलं. या बैठकीला जहूर सय्यद, मधुकर मडूर, इरफान पटेल, साकिब शेख, सिद्धेश्वर गुरुदेहळ्ळी, सत्यनारायण गड्डम, चंदन बोल्लू, इकबाल शेख, रमजान मुलाणी, गौस शेख, अमित कांबळे, फयाज शेख, राजाराम मस्के, विश्वजित सरवदे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.